धार्मिक सणांच्या पार्श्वभूमीवर उंब्रज पोलिसांचा गुन्हेगारांना दणका, तब्बल 33 जणांना करण्यात आले हद्दपार. आदेशाचा भंग केल्यास होणार गुन्हा दाखल, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांची माहिती. गणेशोत्सव तसेच ईद या सणांच्या पार्श्वभूमीवर उंब्रज पोलिसांनी तब्बल 33 जणांना हद्दपार केले आहे. धार्मिक सणांच्या पार्श्वभूमीवर कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून उंब्रज पोलिसांनी उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील 33 रेकॉर्डवरील गुन्हेगारांना तडीपार करून तशा तडीपारीच्या नोटिसा बजावल्या आहेत. या तडीपारीचा कालावधी हा 5 दिवसांचा असून अनंत चतुर्थीपर्यंत आहे. या कालावधीमध्ये तडीपार गुन्हेगार हा हद्दीत मिळून आल्यास त्याच्यावर आदेशाचा भंग केल्याबाबत गुन्हा दाखल करून पुढील योग्य ती कारवाई केली जाणार आहे. याबरोबरच सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर उंब्रज पोलीस ठाण्याच्या माध्यमातून उंब्रज शहरातून पोलिसांनी रूट मार्च केले. आदेशाचा भंग केल्यास गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती उंब्रज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी दिली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.